जय गुरुदेव, रामराम शेतकरी मित्र हो. आज परत एकदा जसं जलतारा शेतकऱ्यांचा आत्मविश्वास बनला आहे, आज लोकप्रिय झालं आहे, याच्या पाठीमागचे कारणं मला परत परत तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही आहे. याचं कारण असं आहे की ही टेक्निक खूप सोपी आहे, सरळ आहे, तांत्रिक दृष्टिकोनातून अत्यंत योग्य आहे आणि आज जमिनीच्या भूगर्भातली पाणी पातळी वाढवणं फार महत्त्वाचं आहे आणि ही प्रक्रिया जमिनीतल्या भूगर्भातली पाणी पातळी वाढवते. म्हणून आज माझ्यासोबत जे एक तरुण व्यावसायिक IT क्षेत्रामध्ये काम करणारे पण शेतीशी नाळ जुडलेले आणि माझा व्हिडिओ पाहून आज ते एवढे प्रेरित झाले की पुण्यावरून हे दोघंही सॉफ्टवेअर इंजिनियर आज जलताराच्या संशोधन स्थळावर आलेत. या ठिकाणी आम्ही जलतारा प्रकल्प काय असतो तो पाहिला. आल्याबरोबर माझ्या ऑफिसमध्ये त्यांना आपण जलताराचा व्हिडिओ दाखवला, त्याची प्रक्रिया समजवली आणि त्यानंतर ज्या ठिकाणी जलताराचा जन्म झाला, संशोधन झालं 2020ला परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजींच्या आशीर्वादानं आर्ट ऑफ लिव्हिंग सोशल प्रकल्प, या संशोधनातले माझे मित्र मनु निंबोधरी जे अमेरिकेत असतात आणि माझी जलताराची टीम, आम्ही गेल्या 5 वर्षात परतूर मंठा जालना तालुक्यातल्या 200 गावात हा प्रकल्प यशस्वीरित्या राबवला. याही वर्षी चालू आहे. आणि मग ही एक लोकचळवळ बनली, आपली शेती आपली प्रयोगशाळा, आमचे दीपक बुनगे यांच्या माध्यमातून. आणि आज त्यांनी बघितलं 25 एकरला आज आम्ही शिवार फेरी केली आणि त्यांनी ही प्रक्रिया समजून घेतली. काय आहे जलतारा? आज पाऊस पडतो आणि उताराला वाहून जातो आणि लवणामध्ये किंवा खोलगट भागामध्ये पाणी साचून राहतं. असे दुहेरी संकटात माझा मायबाप शेतकरी सापडला आहे. एक तर पाणी पातळी खोल गेल्यामुळं उत्पन्न कमी झालं, 10 पिकावरचा तो 2 पिकावर आलाय आणि त्याबरोबर अतिवृष्टीमध्ये पाणी साचून राहिल्यामुळं पाणी धरतं, शेत चिभडतं आणि त्याला रब्बीची पेरणी करता येत नाही. या दोन्हीवर जलतारांना पर्याय दिला आहे. यात आपण शेत पुनर्भरण हा कार्यक्रम राबवतो. प्रत्येक एकरामध्ये ज्या उताराला पाणी येऊन साचतं अशा उताराला आपण 4x4 आणि 6 फुटाचा शोष खड्डा करतो, त्याला दगडानं भरतो, पाणी दगडाच्या सांधीतून भूगर्भात जातं आणि पाणी पातळी वाढते, मातीही वर राहते. आणि 4 महिने जी माती साचणारे त्याचं मेंटेनन्स उन्हाळ्यामध्ये आपण करण्याची सिस्टीम डेव्हलप केली आहे की परत जशी नांगरणी करतो त्या पद्धतीनं या खड्ड्याला परत बाहेर काढायचं, 2 दिवस दगडं वाळू घालायचे, आतली साफसफाई करून घ्यायची, परत वाळलेले दगडं टाकायचे. असं पुनरुज्जीवन कार्यक्रम ज्याला सर्व्हिसिंग म्हणू, मेंटेनन्स म्हणू, हा पण आपण यात डेव्हलप केला आहे. तर शेत पुनर्भरणामध्ये आलेला प्रत्येक एकरातलं पाणी जमिनीमध्ये मुरळलं जातं, जमिनीतली पाणी पातळी वाढते. या 25 एकरमध्ये मी 30 शोषखड्डे केलेले आहेत. 4 वर्षापासून या 25 एकरमधला पावसाळ्याच्या 4 महिन्यातला एक थेंबही इथून वाहून जात नाही, प्रत्येक खड्ड्यातून जमिनीमध्ये जातो आणि इथली पाणी पातळी प्रचंड वाढलेली आहे. मी आत्ता यांना विहीर पण दाखवली, विहिरीत पण आत्ता 23-24 फूट पाणी आहे. 2 मोटरा चालू आहे सध्या, 5 HPचा एक पंप चालू आहे आणि हॉटेलसाठी 1.5ची एक मोटर कंटिन्युअसली चालू आहे. तरी पण पाणी आज अत्यंत म्हणजे चांगल्या दर्जानं उपलब्ध आहे आणि प्यायला पण अत्यंत दर्जेदार पाणी आहे, कारण ते जमिनीतून फिल्टर होऊन येतं.
तर शेतकरी मित्रो, आज या जलतारानं शेतकऱ्याच्या समोरचे दोन्ही प्रश्न सुटवलेत. पाणी पातळी पण प्रचंड वाढली आणि साचणारं पाणी त्याचा निचरा पण माझ्या शेतामध्ये झाला. आणि मग आम्ही त्या 4 वर्षात परतूर मंठा तालुक्यातले 200 गावं आज पाणीदार करण्याचं मोहीम जलताराच्या माध्यमातून यशस्वी केली. आणि मग याचा प्रचार प्रसार एवढ्या मोठ्या प्रमाणावर झाला की आज प्रत्येक शेतकरी स्वतःहून स्वावलंबन जलतारा करतोय, कारण त्याला फक्त दोनच गोष्टी लागतात, JCB machine खड्डं करायला आणि त्यात टाकायला दगड. आणि मार्गदर्शनासाठी आमची 200 मुलांची टीम, आम्ही रानावनामध्ये शेतकऱ्यांना मार्किंग करून देणं, त्याला मार्गदर्शन करणं, आज मी तर प्रबोधनाचे कार्यक्रम, कार्यशाळा ह्या कंटिन्युअसली घेत असतो. तर असो, आज हे जे तरुण दिसत आहेत की जे पुण्यामध्ये राहत आहेत, म्हणजे कम्प्युटरबरोबर नाळ जुडलेली आणि आज ते खड्डा, त्यातून जाणारं पाणी, बरोबर आहे, वाढलेली पाणी पातळी, विहीर, या सगळ्या याच्यामध्ये एवढे रममान झालेत की 2 तासापासून ते फक्त मला एक विचारताय, सर माझ्या शेतात करायचं, माझ्या गावात करायचं, माझ्या परिसरात करायचं. तर मी त्यांचा परिचय तुम्हाला करून देतो. सर, आपलं नाव सांगा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघितला आणि कसं इथं येण्याचं नियोजन केलं आणि हे सगळी प्रक्रिया पाहून तुम्हाला काय वाटलं?
नमस्कार. पहिले तर धन्यवाद सर, पुरुषोत्तम सरांना धन्यवाद. माझं नाव राजेश मनाटकर आणि मी जेव्हा माझं शेत आहे आणि पाणी नसल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी थांबलेल्या आहेत, जे मला वाटते की मी जरी पुण्यामध्ये सेटल्ड असेल तरी मला वाटते की गावामध्ये काहीतरी राहायला पाहिजे. ज्या अर्थी मी गावामधनं बाहेर निघालो की तिथं काही उपलब्धता नव्हती म्हणून, तर ते आजच्या तरुण पिढीला कुठेतरी तिथे त्यांच्या आईवडिलाजवळ राहून सहकुटुंबांना काहीतरी ऑप्शन भेटावं, ज्यांना करते जरी ते बाहेर आले त्यांच्या गावातून तर स्वइच्छेनं यावं, पण फोर्समुळे येऊ नये, एवढीच आपली इच्छा आहे. आणि त्या इच्छेसाठी मी बरेचसे ऑप्शन बघत होतो की पाण्याचं कसं करायचं. आणि प्रत्येक गोष्टीसाठी दोन गोष्टी मला वाटतात. एक आहे इनिशियल फंडिंग जे बऱ्यापैकी लागते आणि दुसरं असते मेंटेनन्स. ठीक आहे, तर मे बी इनिशियल फंडिंग काहीतरी माणूस करून ते करतो पण मॅनेज, पण जे रेग्युलर मेंटेनन्स आहे ते जर जास्त टेक्नॉलॉजी इन्वॉल्ड असेल तर तिथे बेसिकली कुठेतरी शेतकरी तेवढा समृद्ध नाही की तो इंडिपेंडंटली त्याला मॅनेज करू शकेल. तर त्यासाठी मला वाटते की हे जे मी ऑप्शन बघितलं तुमचं शोष खड्ड्याचं, ते I mean it's fantastic, okay, it's very good. आणि पहिल्यांदा मी उन्हाळ्यामध्ये बेंडकोळ्या बघितल्यात. <laughs> तर
<laughs> त्या बेंडकुळ्याचं रहस्य तुम्हाला मी सांगितलं, कारण जलतारा 2 फायदे देत नाही, पाणी पातळी तर वाढवतो, पाण्याचा निचरा करतो, रानं चिबडत नाही, तर उत्पन्न खूप प्रमाणामध्ये वाढतं. पण तिसरा फायदा आत्ता तुम्ही विषय काढला म्हणून माझ्या लक्षात आलं की 2 वर्षाच्या पावसाळ्यामध्ये या खड्ड्यातून पाणी जाऊन जाऊन 1 एकरमध्ये ओलावा तयार होतो आणि तो ओलावा पावसाळ्यामध्ये पावसाचा खंड पडल्यावर पिकं सुकतात, त्यावेळी तो पिकाला जिवंत ठेवतो आणि जमिनीतल्या जीवजंतूला, जे शेतकऱ्यांचे शेतीचे मातीचे मित्र आहेत, अशा करोडो जीवजंतूंना ओलाव्यामध्ये जिवंत ठेवण्याचं काम 12 महिने करतो.
बरोबर. बरोबर.
आज तुम्हाला उन्हाळ्यात कडकड ऊन उभा राहावं वाटत नाही, 45 डिग्री सेल्सिअस तापमान आहे आजचं इथं.
बरोबर.
आणि या खड्ड्यामध्ये मी पाणी सोडलं आणि तुम्ही स्वतः बघितलेलं आहे व्हिडिओमध्ये पण की इथून बेंडकी बाहेर येत आहेत, गोमी बाहेर येत आहेत, पाली बाहेर येत आहेत, झुरळं बाहेर येत आहेत, कित्येक शेतकऱ्यांचे सूक्ष्म जीव असलेले मित्र बाहेर येत आहेत. म्हणजे याचा अर्थ काय, खाली ओलावा होता म्हणून ते आज इथं टिकून येत.
बरोबर.
बरोबर आहे. आज तुम्ही पण म्हणतायत की मला आश्चर्य वाटतंय की उन्हाळ्यात मला बेंडक्या पाहायला भेटल्यात. बरं, एक बेंडकी नाहीये, अशा 10 ते 15 बेंडक्या खालून निघाल्यात.
बरं.
आणि हे सगळं जे आहे हे शेतकऱ्यांना समृद्ध करणारं साधन आहे. मी खूप धन्यवाद देतो गुरुजींना की मला त्याचं निमित्त बनता आलं आणि आज ही लोकचळवळ बनली आणि आम्ही आमच्या जीवनाला या कार्यासाठी समर्पित केलंय. म्हणून शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही आज परत आत्मविश्वासानं उठा, हा व्हिडिओ बघा आणि लगेच आपल्या प्रत्येक एकरामध्ये ज्या कोपऱ्याला पाणी साचणार आहे तिथं 4x4 6 फुटाचा खड्डा खांदा जेसीबीनं आणि त्याला दगडानं भरून घ्या. बस असं प्रत्येक एकरामध्ये एक करा, गाव एकत्र या, गाव सगळं एकत्र येऊन प्रत्येक एकरामध्ये एक शोष खड्डा करा. तुम्हाला जर पाहायला यायचं असेल तर तुम्हाला इथं कधीही येऊ शकता. इथं आल्यावर माणसाचे सगळ्या शंका कुशंका संपतात आणि माणूस हा पूर्ण प्रेरणा घेऊन डायरेक्ट कृती करण्यासाठी तयार होतो.
बरोबर. ठीक आहे. I think तुम्ही जसं शेतकऱ्यांना आव्हान केलं, मी तसंच म्हणतोय की सॉफ्टवेअरमध्ये खूप खूप जण आहेत. आम्ही पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, बँगलोरमध्ये, दिल्लीमध्ये, जे महाराष्ट्रातले प्रत्येक जागी गेलेले आहेत मुलं. आणि मी तर आता तुम्हाला जसं म्हणलो की मी इमिडिएट बेसिसवर सुरू करू आपण काम. जेव्हा कधी तुमच्या टीमची अवेलेबिलिटी असेल तर बाकीच्या गोष्टी जे काय असतील आपण चालू करू.
Yes yes,
आणि याच वर्षी I would be love to see the water in my farm.
okay okay, thank you.
<laughs>
तुमचं नाव सांगा, तुम्ही पण दोन शब्द सांगा आमच्या शेतकरी मित्रांना.
हो, तर नमस्कार मित्रांनो, तर माझं नाव शंतनू बच्चेवार. मी पण पुण्यात असतो आणि जालना किंवा परतूर हे सगळी गावे ही दुष्काळग्रस्त म्हणून आजपर्यंत माहिती होती, पण आज जी आहे ती पुरुषोत्तम सरामुळं जलतारा म्हणून आज ती प्रसिद्ध आहे.